नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 9 ऑगस्ट शुक्रवार नागपंचमी. घरात चुकूनही बनवू नका या 2 भाज्या येथे अर्पण करा. चमचाभर दूध, आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. त्यासाठी आपल्याला आवर्जून ह्या गोष्टी पाळायच्या आहे. तर श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी ही साजरी केली जाते. तर नागदेवताला शिवाचे अलंकार मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार नागाची पूजा केल्याने आध्यात्मिक शक्ती, अपार संपत्ती आणि इच्छाफल प्राप्त होते. साधारणपणे आपल्याला या 2 दिवसांनी नागपंचमी आपल्याला साजरी करायची असते. तर आज नागपंचमी म्हणजे उद्या नागपंचमीचा सण आहे. शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो. नागाच्या पूजेचा हा सण हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवता शिवाचे अलंकार मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार नागाची पूजा केल्याने आध्यात्मिक शक्ती, त्याचप्रमाणे अपार संपत्ती आणि इच्छाफल प्राप्त होतात. साधारणपणे आपल्याला भावाचा उपवास केल्यानंतर दुसऱ्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. नागपंचमीच्या दिवशी घरोघरी नागाच्या प्रतिमेची पूजा केली जाते. तर आपल्याला यावर्षी 9 ऑगस्ट 2024 रोजी आपल्याला नागपंचमी साजरी करायची आहे. तर थोडक्यात आपण कथा बघूया. त्या अगोदर आपल्याला कोणत्या नागदेवतेची पूजा करायची आहे. नागपंचमीच्या दिवशी अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्क, शंख, कालिया आणि पिंगल या देवांची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा करताना हळद, रोई, तांदूळ, फुले अर्पण केली जातात. कच्चा दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. तूप आणि साखर मिसळून नागदेवतेची पूजा आपल्याला करायची आहे. यानंतर नागदेवतेची आपल्याला आरती करायची आहे. थोडक्यात आपण कथा बघूया. श्रावण महिन्याच्या 5व्या दिवशी नाग ब्रह्मदेवाचा भेटायला गेले होते आणि त्या दिवशी नागाची शापातून मुक्तता झाली होती. त्या दिवसापासून नागाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. तर पुराणानुसार या दिवशी ब्रह्माजींनी आपल्या कृपेने शेषनागाला सजवले होते आणि पृथ्वीचे भार वाहण्याची सेवा घेतली. त्या दिवशी लोकांनी नागदेवतेची पूजा केली होती. श्रावण महिन्यात शुक्ल पक्षात 5व्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने वृंदावनात कालिया या महाकाय नागाचा पराभव करून लोकांचे प्राण वाचवले. तो सापाच्या फणावर नाचायला आणि त्याचा नाग फणीमधून त्याच्यापासून नागाची पूजा केली जाते. तर अशी परंपरा सुरू असल्याचे मानले जाते. समुद्र मंथनात वासुकी नागाचा दोरी म्हणून वापर केला गेला होता. लोकधर्मात नागाचा उल्लेख अर्थ मानवाच्या रूपातही आढळतो असे मानले जाते. तर अशा प्रकारे ही थोडक्यात कथा आहे. तर या दिवशी आपल्याला घरामध्ये येथे अर्पण करायचं आहे चमचाभर दूध. तर आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे ते आपल्याला एका तामानामध्ये घ्यायचं आहे आणि तामानामध्ये घेतल्यानंतर त्यावर आपल्याला कच्चं थंड दूध अर्पण करायचं आहे. त्या अगोदर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कच्चं थंड दुधाने त्या शिवलिंगावर अभिषेक करून परत शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि जे ते शिवलिंग आपल्याला परत आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे आपल्याला चमचाभर दूध अर्पण करायचं आहे. आपल्याला या दिवशी घरामध्ये चुकूनही या भाज्या बनवायच्या नाही. आपल्याला नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये मांसाहार, कांदा लसूण वर्ज्य, तामसिक अन्न सेवन करायचे नाही. ह्या भाज्या आपल्याला नागपंचमीच्या दिवशी म्हणजे उद्या घरामध्ये चुकूनही करायचं नाही. 99% लोक श्रावण महिन्यामध्ये मांसाहार करतच नाही, तरी देखील काही घरांमध्ये करत असाल तर आपल्याला नागपंचमीच्या दिवशी हे कटाक्षाने टाळायचं आहे. मांसाहार आणि कांदा लसूण वर्ज्य आपल्याला तामसिक पदार्थ या दिवशी घरात करायचे नाही. सात्विक अन्नाचा आहार आपल्याला या दिवशी घ्यायचा आहे आणि आपल्या देवघरातील शिवलिंगावर चमचाभर कच्चं दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी आपल्या मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती व्हावी म्हणून आपल्याला वारुळाची पूजा देखील करायची आहे आणि आपल्याला लाह्या, कच्चं दूध आणि ते दिंड असतं पुरणापासून बनलेलं, त्या दिंडाचं नैवेद्य आवर्जून वारुळाला आणि आपल्या घरातील नागनरसोबाला आपण जे चित्र काढून पूजा केलेली आहे नागदेवतेची, त्या चित्राला हा नैवेद्य दाखवायला विसरायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी काही कामं देखील वर्ज्य करायचे आहे. तर आपल्याला नागपंचमीच्या दिवशी उपवास करायचा आहे. ज्या व्यक्तींच्या कुंडलिकेत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची आवर्जून पूजा करावी. नागदेवतेला दूध, मिठाई आणि फूल अर्पण करावी. लक्षात ठेवा, नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध नेऊ नये, यासाठी तांब्याचे भांडं वापरायचं आहे आणि आपल्याला महादेवाला दूध अर्पण करायचं आहे. दूध अर्पण करत असताना हे कच्चं दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. तापलेलं दूध चुकूनही महादेवाला अर्पण करायचं नाही. तर या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या नाही. तर नागपंचमीचा हा सण नागदेवतेची पूजा करण्यासाठी आहे. जिवंत सापाला कधीही दूध द्यायचं नाही. शेतात नांगरणी तसेच जमीन खोदणे असे कामं करू नका. याशिवाय सुई धागा वापरणं देखील अशुभ मानलं जातं. तसेच वृक्षतोड करू नका. या दिवशी काही चिरू नका, कापू नये, तळू नये, चुलीवर गॅसवर लोखंडी तवा ठेवू नये. अशा ह्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही. काही भाजू नये. त्यासाठी या दिवशी आपण गरम अन्नाचं देखील सेवन करायचं नाही. नागदेवतेचे पूजासाठी आपल्याला ह्या गोष्टी टाळायच्या आहे, कारण की नाग नागपंचमीच्या दिवशी रानामध्ये आपण नांगर खुरपणी आपण करायची नाही, कारण की नांगरत असताना आपल्याकडून जमिनीमधल्या सापाला इजा झाली तर त्याचा आपल्याला खूप मोठा पश्चाताप भोगावा लागेल. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी देखील नागपंचमीच्या दिवशी आवर्जून टाळायच्या आहे. आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी आपण चिरायच्या देखील नाही आणि कापायचं नाही. सुई दोराने कुठली वस्तू देखील आपल्याला शिवायची नाही. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी नक्की पाळा. हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख समृद्धीसाठी नागाची पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्प दोष आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागासोबत शंकरदेवाची देखील पूजा करावी. यामुळे कालसर्प दोषातून प्रभाव कमी होतो. या दिवशी सापाला दूध पाजले जाते आणि घराच्या मुख्य दरवाजावर सापाचे चित्र काढले जाते. असे केल्याने या घरावर नागदेवताचा आशीर्वाद राहतो असं म्हटलं जातं. आपल्याला नागपंचमी दिवशी उपवास करायचा आहे आणि उपवास करत असताना वरई म्हणजे भगर आपल्याला खायची नाही. या दिवशी आपल्याला कोणाशी वाईट शब्द बोलायचे नाही. शेतामध्ये नांगर देखील चालवायचं नाही. या दिवशी झाडा झुडपांना त्रास होईल असं आपण कोणतंही काम करायचं नाही, तोडायचे नाही. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही चुकूनही सुई धागा वळू नका. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू वापरणे टाळावे. या गोष्टी आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे, नाहीतर ह्या गोष्टी आपण जर नागपंचमीच्या दिवशी म्हणजे उद्या जर केला तर त्याचा वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागेल. त्यासाठी ह्या गोष्टी कटाक्षाने टाळा, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करावे लागेल. आणि आपल्या देवघरातील शिवलिंग जे आहे त्याला हे 2 चमचे दूध अर्पण करायला विसरू नका. आपल्या घरामध्ये नागपंचमीच्या दिवशी आपल्याला मांसाहार त्याचप्रमाणे आपल्याला तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही. सात्विक अन्नाचा आहार आपल्याला या दिवशी घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे उद्या आपल्याला घरात चुकून या बनवायच्या नाही 2 भाज्या आपल्याला येथे अर्पण करायचं आहे. चमचाभर दूध, आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. त्यासाठी ह्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या उद्या कटाक्षाने पाळायच्या आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.